आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर साक्री पिंपळनेर तालुक्यातील व भागातील कार्यकर्त्यांची बैठक पिंपळनेर येथे संपन्न झाली असून काँग्रेस पक्षाचे उमेदवार प्रवीण चौरे यांचा प्रचार करण्याचे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हा अध्यक्ष जितेंद्र मराठे यांनी केले व धुळे नंदुरबार जिल्हा मिळून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला केवळ एक जागा मिळाली आहे, ती म्हणजे शिंदखेडा विधानसभा, ज्यात संदीप बेडसे हे पक्षाचे उमेदवार आहेत. पण धुळे काँग्रेस पक्षाचे जिल्हा अध्यक्ष श्यामकांत सनेर यांनी बंडखोरी करत शिंदखेडा विधानसभा निवडणुकीत अपक्ष म्हणून निवडणूक लढवत आहेत. तरी देखील काँग्रेस त्यांचे निलंबन करत नाही, म्हणून साक्री तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने श्याम सनेर यांचे निलंबन करण्यात यावे ही मागणी करण्यात आली.
त्यांना सहा वर्षासाठी काँग्रेस पक्षातून निलंबित केलं पाहिजे आणि त्यांना अपक्ष उमेदवारी करायची असेल तर करू द्या. त्यांना देव सद्बुद्धी देव आणि त्यांना पत्रक काढण्याची सद्बुद्धी देवाने दिली तर त्यांनी पत्रक काढलं तर निश्चितच त्याचं स्वागत आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने करू. परंतु अशी इच्छा व्यक्त करत असताना स्थानिक काँग्रेसच्या नेत्या मंडळीने, जिल्ह्याच्या नेत्यांनी आणि प्रदेश काँग्रेसच्या नेत्यांनी श्याम सनेर यांना सु सूचना देऊन त्यांना आवर्त घ्यायला लावलं पाहिजे, अशी प्रामाणिकपणे जिल्हाध्यक्ष या नात्याने मी इच्छा या ठिकाणी पण व्यक्त करतो. वरिष्ठ पदाधिकाऱ्यांकडे आणि प्रदेशाध्यक्ष आदरणीय जयंतराव पाटील साहेबांशी माझं दोन वेळा फोनवर बोलणं झालं की साहेब, जिल्हाध्यक्ष श्याम सनेर सकारात्मक प्रतिसाद देत नाही, त्यांच्या माघारीसाठी प्रदेश पातळीवरून प्रयत्न झाले पाहिजे. त्यांच्या माघारीसाठी काँग्रेसच्या प्रदेश पातळीवरच्या नेत्यांकडून प्रयत्न झाले, जरूर झाले. काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षांनी नाना पटोले साहेबांनी फोन केला, आदरणीय थोरात साहेबांनी फोन केला, परंतु श्याम सनेर ऐकायच्या मनस्थितीत नाहीत असे निरोप त्यांना मिळाले. श्याम सनेरांनी त्यांचे फोन घेतले नाहीत. आपले ज्येष्ठ नेते, आपलं दैवत आदरणीय पवार साहेब, जे महाविकास आघाडीचं आणि अख्ख्या महाराष्ट्राचं खंबीर नेते म्हणून आपण ज्यांना दैवत मानतो, त्या आदरणीय पवार साहेबांचा मान सन्मान सुद्धा श्याम सनेर सारख्या व्यक्तीने ठेवला नाही. आणि म्हणून मला काही कार्यकर्त्यांनी माझ्याकडे फोनवर इच्छा व्यक्त केली की आपण काँग्रेस उमेदवारांच्या प्रचारावर बहिष्कार का घालू नये, आणि म्हणून घाईघाईने ही बैठक लावावी लागली की काँग्रेस उमेदवारांच्या प्रचारावर आपण बहिष्कार घालायचा का, हे जेव्हा कार्यकर्ते बोलायला लागले त्यावेळेस माझ्यासारख्या जिल्हाध्यक्ष या पदावर मी काम करत असताना माझ्यासारख्याकडे त्यांना द्यायला उत्तर नव्हतं.
प्रतिनिधी विलास जाधवसह कॅमेरामन नयन गांगुर्डे, पिंपळनेर.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या M D T V न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.